मित्रांनो, भगवान शंकर म्हणजेच महादेव यांचे भक्त संपूर्ण जगात आहेत आणि ते दर सोमवारी न चुकता त्यांची पूजा अर्चना करतात. पण एक ठिकाण असे आहे की तिथे सोमवारी नाही तर रविवारी पूजा केली जाते. ते ठिकाण कोणतं? चला करूयात अनफोल्ड. पश्चिम विदर्भात अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यात तीर्थक्षेत्र Runmochan हेच ते ठिकाण आहे. येथे श्री मुग्दलेश्वराचे पुरातन देवस्थान आहे. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या तीर्थक्षेत्री पूर्णा नदी पूर्वाभिमुख व अर्धचंद्राकृती वाहत असल्याने या तीर्थक्षेत्राला हिंदू संस्कृतीत अनन्यसाधारण महत्त्व आहे. या नदीच्या तीरावर मुग्दलेश्वराचे एक मंदिर आहे आणि याच Mudgaleshwar महादेवाची पूजा पौष महिन्यातील रविवारी करण्यात येते. शेकडो वर्षांपासून येथे पौष महिन्यात मोठी यात्रा भरते. ती रथसप्तमीपर्यंत असते. पौष महिन्यातील रविवारी पूर्णा नदीत आंघोळ करून ओल्या अंगाने तांब्याच्या 11 गडव्यांनी मुग्दलेश्वराचा जलाभिषेक व बेलपत्री वाहण्याची प्रथा आजही सुरू आहे. पौष महिन्यातील हा उत्सव अस्सल ग्रामीण संस्कृतीचा दर्शन घडविणारा असतो. दिनोद्धारक GadgeBaba ंच्या सेवा कार्याची व लोकजागृतीची प्रेरणा देणारे Runmochan त्यावेळचे लोकविद्यापीठ होते. पूर्णा नदीचे पात्र खोल व अरुंद असल्याने व काठच्या जमिनीचा चढाव खूप उंचीचा तथा चिकण्या मातीचा असल्याने पूर्णा नदीत स्नानाकरिता गेलेले अनेक भाविक पाय घसरून पडायचे. आणि यात्रेकरूंची ही व्यथा बघून GadgeBaba ंनी 1908 साली मातीचा घाट बांधण्यास सुरुवात केली आणि याच कार्यापासून त्यांची समाज कार्याला खरी सुरुवात झाली. दरवर्षी Runmochan यात्रेत दीनदुबळे, अंध, अपंग, अनाथ तथा निराधार बहुसंख्येने यायचे. त्यावेळी त्यांना एक वेळचे पोटभर अन्न सुद्धा मिळत नव्हते. पौष महिन्यात बोचरी थंडी असताना अंगावर पांघरून नाही, यात्रेकरूंसाठी पिण्याच्या पाण्याची स्वतंत्र व्यवस्था नाही, अशी दयनीय अवस्था यात्रेदरम्यान असायची. आणि हे दृश्य पाहून GadgeBaba ंनी 1907 साली येथे अखंड सदावर्त सुरू केले. पिण्याच्या पाण्यासाठी लोकदेणगीतून पानपोई तर परीट समाज बांधवांसाठी पत्र्यांची पहिली धर्मशाळा 1914 साली उभारली. त्यांच्या सेवाभावी कार्यामुळेच Runmochan हे लोकविद्यापीठ झाले होते. देवाच्या नावाने जागोजागी होणाऱ्या पशुपक्ष्यांच्या हत्या त्यांनी महापाप ठरवून बंद पाडल्या. Runmochan यात्रेत नवस देण्याची प्रथा होती आणि GadgeBaba ंनीच ही प्रथा मोडीस काढली आणि त्यांच्या याच कार्यामुळे ऋणमोचनची यात्रा GadgeBaba ंची यात्रा म्हणून ओळखली जाते. निसर्गरम्य परिसर असल्याने मुग्दल ऋषींनी येथे श्री गणेश स्तुती लिहिल्याची आख्यायिका आहे आणि या मुग्दल ऋषींवरूनच याचे नाव Mudgaleshwar असे ठेवण्यात आले. पौराणिक ग्रंथात याचा उल्लेख देखील असल्याचे सांगितले जाते. मातृऋण, पितृऋण आणि समाजऋण फेडायचे असेल तर येथील मुग्दलेश्वराची पारंपरिक धार्मिक पूजा अर्चा करावी अशी भाविकांची श्रद्धा आहे. अस्सल ग्रामीण संस्कृतीची झालर असलेल्या या यात्रेत दरवर्षी पौष महिन्यातील रविवारी शेकडो भाविक आजही बैलबंडीने येतात. गौऱ्याच्या जगरावर रोडग्यासह संपूर्ण स्वयंपाक करतात आणि मुग्दलेश्वराला नैवेद्य दाखवून सहभोजन करतात. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अस्सल ग्रामीण संस्कृतीचा आणि रोडग्यांचा आस्वाद घ्यायचा असेल तर ऋणमोचनच्या यात्रेला जायला विसरू नका.